स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
स्वातंत्र्य सेनानी पद्मभूषण क्रांतीवीर डॉ.नागनाथअण्णा नायकवडी यांची 102वी जयंती 15 जुलै रोजी विविध उपक्रमांनी. वैभव नायकवडी. वाळवा येथे 1942च्या स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्य सेनानी पद्मभूषण क्रांतीवीर डॉ.नागनाथअण्णा नायकवडी यांची 102वी जयंती येत्या 15 जुलै रोजी विविध उपक्रमांनी साजरी करणार असल्याचे आवाहन हुतात्मा उद्योग व शिक्षण समूहाचे प्रमुख वैभव नायकवडी यांनी वाळवा येथे नागनाथअण्णा नायकवडी जयंती नियोजन बैठकीत केले. या जयंती समारंभासाठी 11 समिती कार्य करत आहेत. 15 जुलै रोजी सकाळी 7 वाजता समाधी स्थळावर पुष्पांजली, कार्यक्षेत्रातील 15 गावातील विद्यार्थी विद्यार्थिनींची प्रभातफेरी आयोजित करण्यात आली आहे. दुपारी 1 वाजता हुतात्मा विद्यालयाच्या पटांगणावर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघाचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव नाईक, महाराष्ट्र राज्य हे भूषवणार आहेत. हे मान्यवर आपल्या विचारातून समाजकारण व राजकारणाला दिशा देण्याचे काम करतील. या कार्यक्रमासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन निमंत्रक वैभव नायकवडी यांनी केले.
प्रमुख पाहुणे म्हणून येत आहेत. त्याचबरोबर या लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार धैर्यशील माने ते या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येत आहेत आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिवाजीराव नाईक साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून येतात. हा जयंतीचा कार्यक्रम आपण मोठ्या संख्येनं यशस्वी करायची एक जबाबदारी आपली आहे आणि देशासाठी आणि समाजासाठी ज्यांनी स्वतःच पूर्ण आयुष्य खर्ची घातलं, अशा एका क्रांतीवीराच्या, समाज सुधारकाच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भागातील वेगवेगळ्या गावामधील लोकांना हजर ठेवणं आणि पाहुण्यांच्याकडून त्या संदर्भामधलं जे काही मार्गदर्शन आहे ते आपण घेणं महत्वाचं आहे. आणि कार्यक्रमाचे सभेचे जे आहे की बरोबर सुरुवात 1 वाजता होणार आणि 1 वाजता आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमासाठी आपापल्या गावामधून जास्तीत जास्त लोकांना, शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना घेऊन हजर राहणे महत्वाचं आहे.